बेपत्ता झालेल्या एका शेळीचा शोध घेणाऱ्या शेळीपालनकर्ता शेतकऱ्यावर दबा धरून बसलेल्या वाघाने हल्ला करून जागीच ठार केले. ही घटना संरक्षित वनक्षेत्राच्या कंपार्टमेंट नंबर 752मध्ये रविवारी घडली. सोमवारी सकाळी शेतकऱ्याचा मृतदेह मूलजवळील महाबीज केंद्राच्या मागे सापडला. मुनीम रतिराम गोलावार, वय 41, राहणार चिचाळा असे मृतकाचे नाव आहे. मृतकाच्या कुटुंबियांना वनविभागातर्फे तातडीची 50,000 रुपयाची मदत करण्यात आली. मूलजवळच ही घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली तथा शेतकरी शेतमजुरांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. हल्लेखोर वाघांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी आणि मूल येथील माजी नगरसेवक प्रभाकर भोईर यांनी केली आहे.
त्या शेतकऱ्याची एक शेळी, त्याची शेळी बाहेर अशी हरवलेली होती. त्या शेळीला ढुंढायसाठी त्याने त्या शेळीकडे जात होता, तेवढ्यात वाघाने त्याच्यावर हल्ला केला आणि ही मूल आणि टाडाळा हे दोन्ही याच्यामध्ये महाबीजजवळ हे प्रकरण घडलेलं आहे. आणि त्यामुळे या सगळ्या शेतकऱ्यांचा टाडाळा समजा, मूल समजा, की या लोकांमध्ये भयभीत झालेले आहेत किंवा वाघाने एवढ्या जवळ बा गावामध्ये असं पकडून राहिलेलं आहे. त्यामुळे या टाडाळा, मूल, चिचाळा लोकांना म्हणजे भीतीचा वातावरण झालेलं आहे. त्यांनी फॉरेस्टवाल्यांनी याकडे आवर्जून लक्ष द्यावं आणि याचा बंदोबस्त करावा अशी गावकऱ्यांच्या वतीने विनंती आहे.